नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपली जी कोल्हापूरमध्ये शासन मान्यता खात्रीशीर रोपे देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची जी आपली नर्सरी आहे, त्या नर्सरीचे लोडिंग, अनलोडिंग, बॅगिंग, रिबॅगिंग, कलम भरणी किंवा इतर जी काही झाडांच्या रिगार्डिंग गार्डनिंगची जी कामं असतात त्याचे डेली व्हिडिओ आपण आपल्या ह्या चॅनलवर अपलोड करत असतो. त्यामुळं सर्वप्रथम शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता हे जे आपण जे व्हिडिओ बघत आहोत तो आज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी आपलं आता हे लोडिंग चालू झालेलं आहे, ते बघत आहोत. आता बघू शकतो आपलं ही केशर आंब्याचं दोन वर्षाची जी कलमं आहेत त्याचं हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर मुक्काम पोस्ट खडकी आणि मुक्काम पोस्ट वीट, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यासाठी हे आपलं आंब्याचं लोडिंग चालू आहे. आता वीस दिवसापूर्वी आपल्याकडं गणगे साहेब असतील, आता करमाळ्याचे सभापती आहेत ते ते आणि त्यांचे बंधू आपल्याकडे येऊन रोपे बुकिंग करून गेले होते. त्यानंतर आज पंचवीस तारखेला आपण हे लोडिंग करत आहोत. आता ही रोपं जर म्हटलं तर केशर आंबा दोन वर्षाचं कलम आहे, नऊ अकराची बॅग आहे, तीन ते पाच किलो बॅगेचं वजन येतं आहे. आता हा आंबा म्हटलं तर बारा बाय सहा, दहा बाय पाच असं आपण एकरी सहाशे ते आठशे रोपं लागवड करू शकतो आहे. आणि घन पद्धतीने लागवड केल्यामुळं शेतकऱ्यांना येणाऱ्या सीझनला दोन दोन चार चार आंबे धरता येतात. त्याच्या पुढच्या वर्षी आपल्याला दोन दोन डझन म्हटले तरी आंबे धरता येतात आणि उत्पादन आपलं वाढवता येतं आहे. अशा पद्धतीनं आता अडीच तीन फुटाच्या वर ही आपली अशी रोपं झालेली आहेत. आता ही रोपं आपण जी बॅगिंग रिबॅगिंग जे आपलं चालू होतं, कलम बांधणी जे चालू होतं त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ बघितले असतील. जे डेली आपल्याला फॉलो करतात त्यांना हे सर्व पाहायला मिळत असते. त्यामुळं शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशी डिटेल माहिती मिळत असते. बघू शकतो आपण आता ही रोपं सिलेक्टेड रोपं भरलेली आहेत, सॉर्टिंग करून रोपं बाजूला काढत आहे. आपल्याकडं खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. बघू शकतो आपण असं जे मधलं मधलं जे प्लॉट आहे ती रोपं सॉर्टिंग करून भरलेली असतात आणि त्यानंतर असे पट्टे लावून ठेवतो, जेणेकरून ती रोपं रिकवर झाल्यानंतर आता बघू शकतो ह्या पट्ट्यातली रोपंसुद्धा कमी उंचीची असल्यामुळं आपण किंवा वीक असल्यामुळं बाजूला काढली होती. आता बघू शकतो ह्यामध्ये सुद्धा पंधरा दिवसामध्ये नवीन पालवी चालू झालेली आहे. रोपं सुराला लागलेली आहेत. तर हे अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना क्वालिटी माल देण्याचा आपण प्रयत्न करतो. रोपं वीक असतील काय असतील तर ती बाजूला ठेवतो आपण. पुढच्या थोड्या दिवसामध्ये तीसुद्धा रोपं देण्यायोग्य होत असतात. अशा पद्धतीनं बघू शकतो आता रोपांची ही क्वालिटी आपल्या. शेतकरी नर्सरी व्हिजिट करू शकतात. ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल दिलं जातं आहे. भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आणि अशा पद्धतीने हे क्वालिटी आंब्याची रोपं बघू शकतो आपण. आता गणगे साहेबांची सहाशे रोपं आपण लोडिंग करत आहोत आज. तसेच त्यांची इतर एक शंभर झाडं आहेत, आंबा, पेरू, व्हरायटी आंबा असेल त्यामध्ये चिक्कू, आवळा, चिंच, नारळ, संत्री, मोसंबी ही त्यांनी घरगुती खाण्यासाठी ही रोपं घेतलेली आहेत. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. खात्रीशीर रोपांसाठी एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येताना कॉल करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता बघू शकतो हे आपलं आता जे आतमध्ये थप्पी जी लावलेली आहे ती कशा पद्धतीनं लावलेली आहे हे बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं थप्पी लावून दिल्यामुळं रोपं चांगल्या क्वालिटीची येतात, रोपं मोडतोड होत नाही. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.